मी तुम्हाला सांगतो मी अजून पण फार तोलून मापून बोलतो एकदा जर मी तोंड उघडलं ना याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही फिरता <प्राणगा> तोंड दाखवता येणार नाही जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना आहे उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता कर्रा गर्रा फिरायला लागली पायाला भिंगडी बांधले जर का अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंच नाही रे वाटलं आणि आता उद्या त्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार ना तुम्ही तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते दुसरं कुणी येणार नाही हे नुसतं उदघटकेच आहे ते कसं पावसाळ्यामध्ये छत छत्र्या उगवतात ना तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार परदेशात हवाई सफर करायला जातील 大家看第四位。So